लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या उड्डाणपुलावर द्वारका परिसरात रविवारी रात्री झालेल्या भीषण अपघातात ट्रकमधील लोखंडी सळया अंगात घुसून पाच जण जागीच ठार झाले, तर तेरा जण गंभीररित्या जखमी झालेले होते. उपचारादरम्यान मृतांच्या संख्येत वाढ झालेली आहे. मृतांचा आकडा सातवर जाऊन पोहोचलाय. दरम्यान लोखंडी सळयांची एवढ्या धोकादायकपणे वाहतूक करणारा पुरवठादार यामुळे गोत्यात आलेला आहे. या भीषण अपघाताला कारणीभूत ठरणारा टेम्पो चालक, मालक आणि सळयांचा पुरवठादार करणाऱ्या अशा तिघांविरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पोलिसांनी आता या कारवाईत अवघ्या चोवीस तासात तिघाही जणांना अटक केलेली आहे. अटक केलेल्या संशयित आरोपींमध्ये ट्रक चालक, मालक आणि स्टील विक्रेत्याचा समावेश आहे. स्टील विक्रेता आणि ट्रकच्या मालकाला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली असून ट्रक चालकाला आज कोर्टात हजर करण्यात आलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात भद्रकाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विक्रम मोहिते यांनी माध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
अ, भद्रकाली पोलीस स्टेशन येथे दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अ, धुळे ते नाशिक येथे येणारा फ्लायओव्हर, ह्या फ्लायओव्हरवर एक अपघात झाला होता. त्या संदर्भात भद्रकाली पोलीस स्टेशनने अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक बारा ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे पाच, एकशे पंचवीस अ ब सह मोटार वाहन काय अधिनियम ए- एकशे चौतीस अ ब प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यात सदर गुन्ह्यात एकूण आत्तापर्यंत सात मयत झालेले आहेत आणि अ, अ, बारा तेरा बारा लोक जखमी आहेत, ते उपचार चालू आहेत. तर या गुन्ह्यात आपण आत्तापर्यंत तीन आरोपी अटक केले आहेत. त्यामध्ये ज्या ठिकाणावरून अ, अ, स्टील घेतलं होतं त्या मालकाचाही समावेश आहे, ट्रक चालकाचा समावेश आहे आणि ट्रकचा अ, ट्रकचा जो मालक आहे त्यांचाही समावेश आहे. असे तिघांना आम्ही अट अरेस्ट केलेलं आहे. त्यांना अ, अ, दोन आरोपींना उद्यापर्यंत पेशी आहे, सोळा तारखेपर्यंत, पंधरा तारखेपर्यंत, आणि अ, एकाला काल अरेस्ट केलेला आहे, त्याला आज रोजी रिमांड कामी हजर करत आहोत. गुन्हा दा दाखल केला आहे बा भद्रकाली पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर क्रमांक बारा ऑब्लिक पंचवीस, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आहे. एकशे पाच भारतीय न्यायसंहिता एकशे पाच अ, कलम एकशे पंचवीस अ ब सह मोटार वाहन कायदा एकशे चौतीस अ ब प्रमाणे गुन्हा दाखल आहे. आणि चोवीस तासाच्या आत आम्ही घटना अ, घडल्यापासून चोवीस तासाच्या आत आम्ही अ, तीन आरोपी अरेस्ट केलेले आहेत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.